उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील देवळाली येथे दुपारी 3 ते 3:30 वाजेच्या दरम्यान अल्पवयीन मुलीवर गावातील भरत छगन एडके वय 23 या विकृत मनोवृत्तीच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली व संपूर्ण गाव एक होऊन त्यांनी सामूहिकरित्या या घटनेचा निषेध नोंदवला आहे. सदर घटनेबाबत लाखोंच्या संख्येने ढोकी पेट्रोल पंप चौक येथे रास्ता रोको आंदोलन करून सदर घटनेला वाचा फोडण्यासाठी व नराधम आरोपीस फाशीची शिक्षा होण्यासाठी निषेध मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये सर्वधर्मीय समाज बांधवांनी सहभाग नोंदवून पीडित मुलीला न्याय मिळावा अशी मागणी शासनाकडे केली आहे. सदर घटनेची सीबीआय चौकशी होऊन संबंधित प्रकरण फास्टॅग कोर्टात चालवून आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच सरकारने ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावी, अत्याचारग्रस्त कुटुंबाला संरक्षण द्यावे, सरकारने सदर कुटुंबाला आर्थिक मदत करावी, तसेच या घटनेतील साक्षीदार महिलेस संरक्षण द्यावे अशा विविध मागण्या अखिल भारतीय संत भगवान बाबा वंजारी समाज विकास महासंघाने केल्या आहेत.
उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील देवळाली येथे एका 7 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती नराधम भरत छगन येडके या पुरुषानं त्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे, बलात्कार केलेला आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे आणि या मुलीला न्याय मिळावा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. या सदर घटनेचा अखिल भारतीय संत भगवान बाबा वंजारी विकास महासंघाच्या वतीने मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो. सदर खटल्यातील मुलीला पोलीस संरक्षण मिळावं, सदर खटल्यातील जो आरोपी आहे या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, कारण गुन्हेगाराला कोणत्याही प्रकारची जात नसते, गुन्हेगार कोणत्याही जातीचा असो परंतु त्याने गुन्हा केलाय आणि तोही बलात्काराचा, म्हणून त्याला या ठिकाणी फाशीची शिक्षा व्हावी अशी या ठिकाणी मागणी जनतेतून होत आहे.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. तसेच या खटल्यामध्ये प्रत्यक्षदर्शनी जी साक्षीदार महिला आहे त्या महिलेला शेवटपर्यंत पोलीस संरक्षण द्यावं, कारण जर त्या महिलेवरती जर दबाव दडपण आलं तर साक्ष बदलण्याची शक्यता असू शकते आणि जर दडपण आलं तर सदर महिलेची साक्ष बदलले गेल्याने पीडित मुलीला या ठिकाणी न्याय मिळणार नाही, याची दखल शासनाने घ्यावी आणि जर शासनाने या पीडित मुलीला न्याय दिला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर अतिशय कठोर पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्रभर केलं जाईल, याची या ठिकाणी मी जबाबदारी सर्व शासनाची राहील असाही शब्द या ठिकाणी देतो.
भरत छगन येडके या आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे, याला फाशी झाली पाहिजे आणि आरोपीला लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
तरुण मुलगी आहे छोटी, तिच्यावर जो बलात्कार झालेला आहे त्या नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचा मी निषेध करतो आणि सर्वांनी त्याचा निषेध करावा ही माझी वैयक्तिक इच्छा आहे. आणि ह्या अशा घटना घडू नये महाराष्ट्रामध्ये, याच्यासाठी सरकारने उपाययोजना करावा ही मागणी करतो.
प्रतिनिधी किरण सोनवणेसह दीपाली निर्मळ, SP 24 तास, देवळाली.